नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे सोहमचा मृत्यू. कोको कोला कंपनी विरोधात अजगणी ग्रामपंचायतीची पत्रकार परिषद. खेडमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा. मुंबई गोवा महामार्गावर पेण नजीक इलेक्ट्रिक बाईक जळून खाक. हवामान विभागाच्या अंदाजानुसार हवामान अंदाज पाहता रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह वादळ, ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहणे आणि काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेधशाळेने असं नमूद केलंय. तरी नागरिकांनी सतर्क राहावं आणि स्थानिक शासकीय यंत्रणेकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचं पालन करावं. तालुक्यातील तळे कासारवाडी येथे विंचू दंशाने 17 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली. सोहम मंगेश शिर्के असं मृत युवकाचं नाव आहे. या घटनेने शिर्के कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सोहमने 11वीसाठी प्रवेश अर्ज भरला होता. राहत्या घरी त्याला विंचू दंश झाल्याने उपचारासाठी तळे प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. त्यानंतर अधिक उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रकृती गंभीर झाल्यामुळे अधिक उपचारासाठी डेरवण रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचं निधन झालं. त्याच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे सोहमचा मृत्यू झाला असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तळे हॉस्पिटलमधील अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं आणि जाब विचारण्यात आला. यावेळी उपजिल्हाप्रमुख विजयराव जाधव, खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, उपतालुका प्रमुख सचिन सकपाळ, विभाग प्रमुख सुरेश मोरे, किरण मोरे, सागर मोगरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
काल जी तळ्यामध्ये जी दुर्घटना घडली, सोहम मंगेश शिर्के वय वर्ष 16 या तरुणाला विंचूदंश झाला. विंचूदंश झाल्यानंतर त्याच्या वडिलांनी तळे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणला असता त्या ठिकाणी नर्स होती, NM nurse होती. त्या नर्सच्याकडं त्या पेशंटला सुपूर्द केलं, परंतु सर्पदंश आणि विंचूदंशाची इंजेक्शन असून देखील त्या नर्सनी त्याला न दिल्यामुळे पुढचा त्याचा हा जो अनर्थ घडलेला आहे, तिथून मग त्याला तिथं तात्विक प्राथमिक उपचार करून त्याला कळंबणी या ठिकाणी पाठवलं. कळबणीमध्ये देखील सर्पदंश विंचूदंशाचं इंजेक्शन त्याला दिलं गेलं असलं तरी पण विलंब झाल्यामुळे ते विष त्याच्या संपूर्ण शरीरामध्ये भिनलेलं होतं आणि मग तिथून देखील उपचार न झाल्यामुळं त्याला डेरवणच्या हॉस्पिटलमध्ये हलवलं, परंतु तो रुग्ण काय त्याच्यातून बचावलेला नाही. हा केवळ जिल्हा परिषद प्रशासन शासनाच्या हलगर्जीपणामुळे या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी वागणूक त्यांना मिळालेली आहे. मित्रांनो, हा प्राथमिक आरोग्य केंद्र ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलाची सासरवाडी, या सासरवाडीमध्ये जर अशा पद्धतीची परिस्थिती असेल आणि माजी मंत्री रामदास कदम यांचा मतदारसंघ, आजचं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा देखील मतदारसंघ आहे, आपण यांना देखील तो जाब विचारू शकतो की नेमकं प्रशासनाची शासनाची परिस्थिती काय आहे. आणि म्हणून जाब या प्रशासनाला विचारणंही तेवढीच जबाबदारी आहे आणि वरिष्ठ मंत्री संत्री ह्या सरकारला देखील विचारणं तेवढीच गरजेचे आहे. आणि असल्या ह्या हलगर्जीपणामुळे एका तरुणाचा नाहक या ठिकाणी बळी गेलेला आहे. त्याच्यावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आम्ही जी काही मंडळी, आमचे तालुका प्रमुख आहेत, आमचे विभाग प्रमुख या ठिकाणी आहेत, आमचे युवा सेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या प्रशासनाला जाब विचारून आम्ही हे केलेलं आहे.
काल तळा हॉस्पिटलमध्ये सोहम शिर्के या 17 वर्षा मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या मृत्यूस जबाबदार म्हणजे जर धरलं कुणाला तर ते प्रशासनाला धरलं झालं. प्रशासनाच्या हलगर्जीमुळामुळं त्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. कारण आजच नाही तर पूर्वपार त्या तळा हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अवेलेबल नाही. दुसरा प्रश्न, त्या नर्सनी जी इंजेक्शन असून का दिली नाही ह्याचीसुद्धा माहिती घ्यायला पाहिजे. माहिती घेतली आम्ही, वरिष्ठांची मुलाखत घेतली, DHOना भेटलो, परंतु समाधानकारक उत्तर मिळालं नाही. पण जर अशाच जर वेळोवेळी जर घटना घडत असतील तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि काल जी जी घटना घडली ह्याचा जाहीर मी निषेध करतो.
लोटे येथील कोका कोला कंपनीने स्थानिकांना जाणून बुजून डावललं येथील भूमिपुत्रांसाठी अजगणी ग्रामपंचायतीतर्फे मूक मोर्चा काढण्यात आला होता, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. आज ग्रामपंचायतीतर्फे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. कंपनीसाठी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी कवडी मोलानं दिल्या असून आता शेतकरी भूमिहीन झालाय, शेतकरी रस्त्यावर आलाय. आज त्यांच्या सुशिक्षित मुलांना कंपनी नोकरीसाठी नाकारत असेल तर ती फार संतापजनक बाब असल्याचं अजगणी ग्रामपंचायतीच्या सरपंचांचं आणि सदस्यांचं म्हणणं आहे. तसेच कंपनीने स्थानिक पोलीस प्रशासनाला खोटी माहिती देऊन स्थानिकांना नोटिसा पाठवल्या आहेत. कोकोकोला कंपनीनं तातडीनं हस्तक्षेप करून खटले मागे घ्यावेत आणि स्थानिकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली.
प्रमोद चांदिवडे, ग्रामपंचायत सदस्य अजगणी. दिनांक 5/6/2025 या दिवशी ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही मूक मोर्चा काढलेला होता. मूक मोर्चाचं स्वरूप असं होतं की तोंडावरती काळी पट्टी, काळे झेंडे आणि प्ले कार्ड होते आणि अशा प्रकारचा मूक मोर्चा अजगणी ग्रामपंचायत ते MIDC road आणि पुन्हा अजगणी ग्रामपंचायत असं काढलेला होता. हा मोर्चा काढल्यानंतर ह्या मोर्चामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ सहभागी झालेलो होतो. जवळजवळ 550 ग्रामस्थ याच्यामध्ये सहभागी होते आणि हा मोर्चा बरोबर MIDC मार्गाने जात असताना पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी उपस्थित होती. पोलिसांनी सुद्धा आम्हाला या यंत्रणेमध्ये सहभाग दाखवला. आम्हाला त्यासाठी जे आवश्यक असणारं जे संरक्षण आहे ते पोलीस यंत्रणेने केलं होतं. मूक मोर्चा देखील यशस्वी झाला. पण त्यानंतर मात्र साधारणतः 8 तासाच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारचे फौजदारी गुन्हे दाखल झाले आमच्यावरती आणि फौजदारी गुन्हे 22 जणांवरती डायरेक्ट झाले आणि 450 स्त्री आणि पुरुष अज्ञात यांच्यावरती देखील गुन्हे दाखल झाले. आमचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला जर का मनाई आदेशाचं आम्ही उल्लंघन केलेलं असेल तर त्याच ठिकाणी पोलीस यंत्रणेने आम्हाला थांबवायला पाहिजे होतं, पण तशा प्रकारे न थांबवता पोलीस यंत्रणेने सुद्धा आम्हाला सहकार्य दाखवलं. किंबहुना त्यांनी मूक प्रतिसाद आम्हाला दिला असं म्हणायला हरकत नाही आहे. पण आमचा जो मुद्दा होता तो स्थानिकांना त्या ठिकाणी नोकरी मिळावी किंवा भूमिहीनांना त्या ठिकाणी नोकरी मिळावी हा एकच मुद्दा होता आणि तशा प्रकारचा ठराव 8/5/2025 या दिवशी जी ग्रामसभा झाली या ग्रामसभेच्या ठरावाच्या अनुषंगाने हा मूक मोर्चा काढलेला होता. पण तरीसुद्धा वेगवेगळे जे फौजदारी गुन्हे दाखल आमच्यावरती झाले त्या फौजदारी गुन्हे दाखल होण्यामध्ये प्रशासनसुद्धा तितकंच जबाबदार आहे आणि याबरोबर कंपनी प्रशासन देखील जबाबदार आहे. आणि याबरोबर हे जे गुन्हे दाखल झाले ह्या गुन्हे दाखल झालेल्यावरती कोकणामधल्या एकही लोकप्रतिनिधींनी त्यावरती कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केली गेली नाही. कोकणामध्ये मंत्रीही आहेत, उद्योगमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, ह्या कुणीही याच्यावरती कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. याबद्दल मात्र आमच्या अजगणीवासियांना त्याबद्दल खेद वाटतो.
आणि हा जो लढा आहे हा लढा फक्त इथेच संपलेला नाही, ही फक्त नाटकाला सुरुवात झालेली आहे, अजून नाटक बाकी आहे. आणि त्यामुळे इथून पुढचा जो लढा असणार आहे हा फक्त मूक मोर्चा झाला, पण इथून पुढे मात्र आम्ही याच प्रकारचं आम्हाला जोपर्यंत आमच्या स्थानिक युवक युवतींना नोकऱ्या त्या ठिकाणी मिळत नाही आहेत तोपर्यंत जे आंदोलन करावं लागेल, मग त्याच्यामध्ये साखळी आंदोलन असेल, बाईक रॅली असेल, जे काय असेल ते करायला किंवा रस्त्यावरती उतरायला आम्ही मागे पुढे होणार नाही आहे. म्हणून आजची ही पत्रकार परिषद इथल्या असणाऱ्या प्रशासन व्यवस्थेचा निषेध म्हणून आणि कंपनी प्रशासन व्यवस्थेचा निषेध म्हणून आजची ही आम्ही ग्रामपंचायतीमध्ये ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
हिंदू जननायक श्री राजसाहेब ठाकरे यांचा 57वा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात खेडमध्ये साजरा करण्यात आला. यानिमित्त सकाळी श्री स्वामी समर्थ मठ शिवतर रोड येथे भव्य अभिषेक सोहळा पार पडला. राजसाहेब ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे साकडं घालण्यात आलं. यावेळी मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, शहर उपाध्यक्ष संदीप सासने, बाळू वर्मा, प्रसिद्धी माध्यम प्रमुख सर्वेश पवार, नंदू साळवी, राजेश बेलोसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावर पेणमधील रामवाडी ब्रिजवर इलेक्ट्रिक बाईक जळून खाक झाल्याची घटना घडली असून नशिबानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. बदलत्या युगात नागरिक इलेक्ट्रिक बाईक घेण्यास जास्त इच्छुक असल्याचं चित्र दिसत असल्याने इलेक्ट्रिक बाईक्सची मागणी वाढली आहे. मात्र अनेक वेळा इलेक्ट्रिक बाईक चालवताना त्रासदायकच ठरली असल्याचं आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतंय. त्यातच आज मुंबई गोवा महामार्गावर पेण नजीक रामवाडी ब्रिजवर इलेक्ट्रिक बाईक अचानक पेटल्यामुळे वाहन चालकासह नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. नॅशनल टेस्टिंग एजन्सी अर्थात NTA द्वारा घेण्यात आलेल्या प्रतिष्ठेच्या आणि ह्यावर्षी अतिशय कठीण समजल्या गेलेल्या नीट परीक्षेत खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आपलं अव्वल स्थान सिद्ध केलंय. या विद्यार्थ्यांनी केवळ चांगल्या गुणांनीच नव्हे तर परीक्षेच्या वाढलेल्या काठिण्य पातळीवर यशस्वीपणे मात करून आपल्या बुद्धिमत्तेची आणि परिश्रमाची चुणूक दाखवली. यावर्षी राहिल मुजावर आणि वरद थोरात या दोन विद्यार्थ्यांनी 99.76% गुण मिळवून अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली. ही कामगिरी खरोखरच प्रेरणादायी आहे, कारण अशा कठीण परीक्षेत एवढे उच्च गुण मिळवणं हे विशेष कौतुकास्पद आहे. शाळेतील इतर अनेक विद्यार्थ्यांनी नीट परीक्षेत उत्कृष्ट गुण मिळवून शाळेचा आणि आपल्या कुटुंबियांचा गौरव वाढवलाय.
यात समावेश आहे सोनल महाले 538 गुण 99.14%, मुक्ता गोखले 531 गुण 98.83%, यश माळी 526 गुण 98.76, सृष्टी भोजने 511 गुण 98.15%, पियुष घुगरे 508 गुण 98.1%. या नेत्रदीपक यशाबद्दल रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक आणि व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने शिक्षण क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली असून हे यश विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांनी रोपे वाटपाचा कार्यक्रम केला. त्यांनी साथी महिला सामाजिक विकास संस्थेकडे रोपे सुपूर्त केली. संस्थेतर्फे भोस्ते पाटीलवाडी येथे रोपे वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी साथी महिला सामाजिक विकास संस्थेच्या अध्यक्षा नैना जाधव, उपाध्यक्षा अंकिता शिगवण, पूनम सालेकर, ऋतुजा गावडे तसेच गावातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. केळशी पंचायत गण आणि अडखळ पंचायत गण यांची संयुक्त आढावा सभा शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सदर सभेमध्ये सदस्य नोंदणी, पक्ष बांधणी तसेच नामदार योगेशदादा कदम यांनी केलेल्या विकास कामांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच गणातील विविध अडीअडचणींवर शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या सभेला माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, कोकण कृषी विद्यापीठाचे सिनेट सदस्य सुनील दळवी, उपजिल्हा संघटिका रोहिणी दळवी, तालुका महिला आघाडी संघटिका दीप्ती निखांगे, उपतालुका महिला संघटिका गीतांजली वेद पाठक, मधुकर दळवी तसेच केळशी जिल्हा परिषद गटातील शिवसेना पदाधिकारी, शाखा प्रमुख, शिवसेना सरपंच, उपसरपंच, महिला आघाडी पदाधिकारी, शिवसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. खेडमधील मटण मार्केटच्या परिसरात दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. खेड नगर परिषदेकडे वारंवार तक्रार करून देखील याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सरफराज पांगारकर यांनी म्हटलंय. या परिस्थितीत जर मलेरिया किंवा डेंग्यू झाला तर त्याला सर्वस्वी नगर परिषद किंवा प्रशासन जबाबदार असेल, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. पाहूया काय म्हणतायत पांगारकर.
आत्ता आपण मार्केट परिसरात आहोत. मी काल सीओंना पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये साठे मोहल्ल्यातला एक विषय होता रोडचा, जे खोदलं त्यातला एक मुलगा पडला होता, त्याचा हात तुटलं आहे. आता खाली एक दुर्गंधसाठी विषय होता की एवढा घाण आहे, मार्केटची एवढी परिस्थिती आहे. आज मी व्हिडिओसुद्धा पाठवलेले आहेत, तरीसुद्धा नगरपालिका कुठल्याही परिसरात हालचाल करायला तयार नाही आहे. आत्ता 2 मिनटं अगोदर JCB आली होती. एवढी बिकट परिस्थिती आहे, तुम्ही दुर्गंध घेऊच नाही शकत. पूर्ण शहरामध्ये आता तेवढी दुर्गंध वाढली होईल. म्हणजे ह्याच्यातले जे दुर्गंध आहे, हे दुर्गंधने जर कोणाला मलेरिया झालं, डेंग्यू झालं, तर ह्याचा सर्वसावर जबाबदार नगरपालिका असेल. दुसरी गोष्ट की आम्हाला आता भीक मागो आंदोलन करायला लागेल. मुस्लिम वस्तीमध्ये काम होत नाही, ह्याचं आता आम्हाला असं भेदभाव का होतं हे आम्हाला कळत नाही का का भेदभाव चालू आहे मुस्लिम बस्तीमध्ये. तिथं काम करायलाच तयार नाही आहेत, अशी परिस्थिती आहे नगरपालिकेची. फोन करतोय COना, तर CO मला उत्तर देत आहेत का त्याचं TS झाले. तर TS झाले काय झाले त्या लोकांना माहिती नाही, आम्हाला माहिती नाही. आम्हाला का आमचं काम आहे की ह्याची दुर्गंध हटली पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे. स्वच्छता अभियानच्या पोर्टलसुद्धा मी ते त्यावर टाकलेले, कलेक्टरलासुद्धा पत्र पाठवले. जर याच्यापुढे 2-4 दिवसात नाही झालं तर भीक मागो आंदोलन करून हे आम्ही ह्याची साफसफाई करणार. त्याच्यानंतर नगरपालिकेने जे व्यावसायिक आहेत, मटण किंवा कोंबडी व्यवसाय, त्यांनासुद्धा त्यांनी विचारपूस करून त्यांचं मटेरियल कुठं टाकायला त्याची व्यवस्था करावी नगरपालिकेने. कारण ती प्रत्येक नदीच्या कोण्या कोण्याला पूर्ण नदीच्या वाटेस तो विषय टाकून ठेवलेला आहे. एवढी दुर्गंध आहे. आता तुम्हीसुद्धा आलेले आहात, बघितलात काय त्याची दुर्गंध आहे. तुम्ही स्वतः स्वच्छता सांस घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. ह्या रुमाल लावायला लागला आहे. दोन मिनटं फक्त नगरपालिकेची JCB आले, त्याला कुणाचा फोन आला, तो गेला निघून. मग का मग काम करायचं नाही का असं ठरवलं आहे का नगरपालिकेने, ते तरी सांगावं. माझा पूर्ण वापिस एकदा सांगतोय की मुस्लिम बस्तीमध्ये काम होत नाही नगरपालिकेचं.
chiplun रोहिदासवाडी येथील मानाचं मैदान येथे बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता राज्यस्तरीय नांगरणी आणि भात लावणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी chiplun संगमेश्वरचे आमदार शेखरजी निकम, माजी आमदार सदानंद चव्हाण, माजी जिल्हा प्रमुख सचिन कदम, उद्योजक वसंत उदे, सुनील भाऊ सावर्डेकर, प्रकाश सावर्डेकर, चंद्रकांत सावर्डेकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. शिवसेना युवासेना महिला आघाडी मंडणगड तालुक्याची बैठक शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना सहसंपर्क प्रमुख आदेशजी केणे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीला महिला समन्वयक दापोली विधानसभा अस्मिताताई केंद्रे, महिला तालुका संघटिका अमिता शिंदे, शिवसेना उपतालुका प्रमुख सुरेश दळवी, हरिश्चंद्र कोदेरे, विभाग प्रमुख शिरगाव इरफान बुरोंडकर, विभाग प्रमुख देव्हारे संजयजी शेडगे, शिवसेना युवासेना महिला आघाडी मंडणगड तालुका कार्यकारिणी आणि पदाधिकारी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.